नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केशरी रेशन कार्ड धारकांना आता मिळणार थेट रोख रक्कम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्रातील या केशरी रेशन कार्ड धारकांना कशा पद्धतीने थेट रोख रक्कम मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार थेट रोख रक्कम. पहा काय आहे update. Orange ration card. Maharashtra शासनाने छत्रपती संभाजीनगर (Chhatrapati Sambhajinagar), अमरावती विभाग तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केशरी रेशन कार्डधारक म्हणजे Orange Ration Card Holder या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम म्हणजे डायरेक्ट या ठिकाणी कॅश ट्रान्सफर मिळणार आहे. बघा, या योजनेची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत. सदर योजनेची सुरुवात ही जानेवारी 2023 पासून सुरू करण्यात आली आहे. आरंभीची रक्कम दरमहा 150 रुपये प्रति लाभार्थी होती. सुधारित रक्कम ही 20 जून 2024 पासून दरमहा 170 रुपये प्रति लाभार्थी अशी करण्यात आली आहे. बघा, Orange Ration Card, बघा लाभ कोणाला मिळणार. या योजनेचा जो लाभ आहे तो छत्रपती संभाजीनगर (Chhatrapati Sambhajinagar), अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच वर्धा जिल्ह्यातील आपत्तीग्रस्त केशरी रेशन कार्ड जे केशरी रेशन कार्ड धारक आहेत अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. ही जी रक्कम आहे ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न आधार लिंक्ड बँक खात्यात जमा केली जाईल. बघा, याच्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावा लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी त्यांच्या स्थानिक स्वस्त धान्य दुकानात अर्ज या ठिकाणी सादर करावा. आवश्यक जी कागदपत्रे आहेत तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बँक पासबुकच्या म्हणजे बँक पासबुक पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्डच्या पहिल्या आणि शेवटच्या पानाची प्रत. शासनाकडून निधीची तरतूद कशा पद्धतीने होणार आहे बघा. राज्यातील 14 जिल्ह्यातील केशरी रेशन कार्ड धारक हे शेतकऱ्यांसाठी या योजनेसाठी नवीन लेखाशीर्ष प्रस्तावित करण्यात आले असून शासनाने याला अंतिम मान्यता दिली आहे. बघा, शेतकऱ्यांना काय आवाहन करण्यात आलेलं आहे.
या निर्णयामुळे, हे जे निर्णय आहे, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी मजबूत या ठिकाणी होणार आहे व होईल देखील. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज सादर करावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. अर्थातच केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार ही जी थेट रक्कम आहे, रोख रक्कम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.